सर संगमुळी सर, आपलं जालना नायकच्या डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवर खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
आज संगमुळी परिवार हा आताच आपली ज्याप्रमाणे चर्चा झाली त्याप्रमाणे एक तर चतुरस्त्र व्यक्तिमत्व होते तुमचे जे आजोबा होते ते, तुम्ही आताच त्यांचा गौरवशाली इतिहास आमच्यासमोर मांडला आणि हाच गौरवशाली इतिहास आपल्या सर्व नागरिकांपर्यंत जावा, जालनेकरांपर्यंत जावा, तर त्या निमित्तानं आम्ही तुमच्याशी संवाद साधत आहोत. तर आम्हाला एक हे सांगा की उद्याचा जो त्यांच्या अर्धकृती पुतळ्याचा कार्यक्रम तुम्ही ब्राह्मण सभा मंगल कार्यालयामध्ये आयोजित केलेला आहे, तर त्याचं औचित्य काय आहे आणि तुमच्या आजोबांविषयी थोडं सांगा, त्यांचं आधी नाव वगैरे.
नमस्कार, मी विश्वेश्वर संगमुळी आणि आता माझ्या नावाने मी माझी ओळख करून देतोय, पण आतापर्यंत मी जालन्यामध्ये माझी ओळख 3 शब्दात आणि एका वाक्यात सांगायचो, ती म्हणजे राघोपंत शास्त्रींचा नातू. हे मी जालन्यामध्ये कोणालाही सांगितलं तर लोक मला ओळखायचे. आणि या माझ्या आजोबांनी आयुष्यात अनेक मुलांना शिक्षण दिलं, वेदाचं दिलं, ज्योतिषाचं दिलं, त्यांच्याकडे अनेक गोष्टींचं ज्ञान होतं आणि हे सगळं समाजासमोर यावं आणि त्यांना जे खरं वैभव त्यावेळेस मिळायला हवं होतं, पण त्यांच्या स्वतःच्या त्यागी स्वभावामुळे त्यांनी कधीही ते वैभव किंवा ती प्रसिद्धी त्यांनी घेतली नाही किंवा त्याचा स्वीकार केला नाही. त्यांच्या पश्चात मी, माझा लहान भाऊ, माझी बहीण, माझे आई वडील, आम्ही असा प्रयत्न करत आहोत की त्यांच्या पश्चात ही त्यांचं वैभव त्यांना मिळावं, ही त्यांची कीर्ती समाजात पसरावी आणि लोकांना त्यांच्या कार्याविषयी माहिती मिळावी. म्हणून सभेच्या सहकार्याने आम्ही एक छोटासा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण तिथे एक हॉल बांधला आहे आणि तिथेच त्यांच्या अर्धाकृती पुतळ्याची स्थापना होणार आहे आणि त्याचं अनावरण श्रीमान शरद पोंक्षेजी करणार आहेत.
ब्राह्मण
हा कार्यक्रम आपण उद्या घेत आहोत.
बरोबर आहे. एकूणच आता जी चर्चा झाली त्यानुसार आजोबांविषयी तुमच्या मनामध्ये एक खूप वेगळी तळमळ आम्ही आत्ता जाणवली. तुमच्या वडीलही इथं आहेत, म्हणजे एकूण त्यांनी आजोबांनी राघोपंतांनी म्हणजे जे काही काम केलं, जसं तुम्ही आता सांगितलं रेल्वे स्थानकावरचं सत्यनारायण मंदिराची पूजा अर्चा त्यांनी केली, गायत्री मंदिरामध्ये सुद्धा ते म्हणजे वेगवेगळ्या धार्मिक विधी करून ते एक हिंदू संस्कृती किंवा आपली वैदिक संस्कृती जपण्याचं त्यांनी एक मोठं काम केलं. तर त्यांच्या वैदिक संस्कृतीचा वारसा काय होता, त्यांची हिस्ट्री काय होती, हे लोकांना कळावं याच उद्देशातून तुम्ही हा पुतळा उभारणी करताय.
अगदी बरोबर की त्यांचा स्वतःचा वेदशास्त्रांचा जो मोठा अभ्यास होता आणि त्याच्याविषयी जे त्यांच्याकडे प्रचूर ज्ञान होतं ते त्यांनी लोकांना नेहमीच वाटत आले आणि याची माहिती आजच्या पिढीला मिळावी, खास करून माझ्यानंतर आता जी पिढी आली आहे त्यांना कळावं की आपल्या जालन्यामध्ये एक असे वेदशास्त्र संपन्न गुरुजी होते की ज्यांच्याकडे अगाध ज्ञान होतं वेदाचं आणि त्यांनी त्याचा प्रचूर प्रसार पण केला.
आता उद्या जो कार्यक्रम होत आहे, ज्येष्ठ अभिनेते शरद पोंक्षे सर येत आहेत आणि त्यानिमित्त पोंक्षे सरांना बोलवण्याचं एक औचित्य काय नेमकं?
पोंक्षे सरांना बोलवण्याचं खरं औचित्य दोन आहेत. मी म्हणजे खरं सांगतो. एक तर पोंक्षे सरांचा जो सावरकर, बाजीराव पेशवे आणि इतर आपल्या समाजातील मोठ्या व्यक्तींविषयीचा जो अभ्यास आहे आणि त्याच्याविषयी जे ते आपल्या येणाऱ्या पिढीला जागृत करत आहेत ते त्यांचे महान विचार आपल्या जालन्यातल्या तरुण पिढीपर्यंत पोहोचावे हा पहिला उद्देश. आणि दुसरं, पोंक्षे सरांची माझी काही वर्षांची ओळख आहे आणि मला असं वाटलं की वेदशास्त्र संपन्न माझे आजोबा आणि ब्राह्मण सभेचा हा कार्यक्रम, तर त्याच्यासाठी सर्वात योग्य व्यक्ती जी हिंदुत्व आणि ब्राह्मणवादी असेल कोण तर शरदजी. म्हणून मी त्यांना विनंती केली आणि त्यांच्या मनाचा मोठेपणा की त्यांनी अक्षरशः कुठलाही वेळ न घेता मला होकार दिला की असं या कार्यक्रमासाठी मी नक्की येईल विश्वेश्वर.
धन्यवाद विश्वेश्वरजी. तुम्ही आपल्या आजोबाविषयीची जी तळमळ आमच्यासोबत व्यक्त केली. उद्या शरद पोंक्षे साहेब येत आहेत. त्यांनी जसं तुम्ही सांगितलं पोंक्षे साहेब प्रचंड सावरकर भक्त तर आहेतच ते, प्लस त्यांना बाजीराव पेशवे असतील किंवा एकूणच पेशवाईबद्दलचा जो इतिहास आहे तो पण आपल्याला उद्या उलगडायला मिळेल. जसं की विश्वासराव हे 18व्या वर्षी 10,000 जणांची फौज घेऊन गेले होते, पण हे कुठेतरी येत नाहीये. हा जो एक ब्राह्मण समाजाबद्दलचा जो एकूणच म्हणजे बाबा हे दुर्लक्ष आहे, तर ते उद्या इतिहास जाणण्याची जालनेकरांना संधी आहे. तर त्यानिमित्ताने जालना डिजिटलच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की उद्याचा जो सकाळी कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला पोंक्षे सरांनाही ऐकण्याची संधी मिळेल आपल्याला, आणि जे निमंत्रित आहेत त्यांनी जरूर जरूर यावं. तुम्ही जालना नायकशी
मी पण तुमच्या माध्यमातून आपल्या समाजातील सर्व बंधू भगिनींना, बांधवांना अतिशय नम्र विनंती करतो की माझ्या कुटुंबातर्फे आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, पण जरी हा कुटुंबातर्फे आयोजित कार्यक्रम असला तरी त्याचा उद्देश हा समाजाभिमुख आहे आणि समाजासाठी माझ्या आजोबांनी जे काय केलं ते थोडंसं मला आजच्या पिढीसमोर मांडण्याचा उद्या आम्हाला संधी मिळेल, तर ती द्यावी आणि जास्तीत जास्त आपल्या समाजातील लोकांनी या कार्यक्रमाला यावं ही मी आपल्या माध्यमातून त्यांना परत एकदा विनंती करतो.
धन्यवाद. राघोबा पंत शास्त्रींबद्दल तुम्ही जे सांगितलं आता, तर ते केवळ ब्राह्मण समाजासाठीच काही सगळं चांगलं व्हावं हे सांगत नव्हते. तुम्ही जे सांगितलं आता, ते मोंढ्यात जायचे, अनेक उद्योग, अनेक मारवाडी असतील, गुजराती असतील किंवा इव्हनच आपण समाज केवळ एक जात न धरता त्यांनी सर्व ईश्वर म्हणजे विश्वाचं कल्याण व्हावं किंवा जे जे त्यांच्याकडे येतील त्यांचं समाधान व्हावं याच हेतून त्यांनी कार्य केलेलं आहे. म्हणून.